बालमित्रांनो, मग उघडला तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक 7.2 आणि त्याच्यामधला पहिला प्रश्न पुस्तकात पहा. पुढीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे? तर ह्याचं उत्तर पर्याय नंबर किती? 3. अतिशय सोपा प्रश्न होता हा. हा पहा दुसरा प्रश्न काय दिलाय? 11 ते 30 या संख्यात मूळ संख्या किती टक्के आहेत? ए तुला गेल्या वर्षी किती टक्के पडले? अरे कालच्या परीक्षेत किती टक्के पडले, असा प्रश्न असते ना. आता हे तसाच प्रश्न आहे. 11 ते 30 या संख्यात मूळ संख्या किती टक्के आहेत? मग आता 11 ते 30 म्हणजे बघा 11 ते 30 मध्ये एकूण अंक किती? 11चा पाडा 20 पर्यंत, पुन्हा 21चा पाडा 30 पर्यंत, म्हणजे हे 10 आणि हे 10 मिळून किती अंक झाले रे हे सगळे? 20 अंक. म्हणजे 11 ते 30 आहेत सगळे मिळून 20 अंक आणि या 20 अंकामध्ये मूळ संख्या किती आहेत? 1 2 3 4 5 6. म्हणजे 20 मार्काच्या परीक्षेत 6 मार्क पडले. 20 मार्काच्या परीक्षेत 6 मार्क पडले तर टक्के काढण्यासाठी 100 न गुणतात. हे 0 कटलं, हे 0 कटलं, बे एक बे, बे पंचे 10 आणि 6 पंचे 30, म्हणजे उत्तर आहे पर्याय नंबर 2. समजलं? फार सोपा प्रश्न आहे बरं का. बालमित्रांनो पहा बरं तिसरा प्रश्न काय दिले तिसऱ्या प्रश्नात? 1, 6 व 9 हे अंक कोणत्याही स्थानी असलेल्या एक अंकी व दोन अंकी एकूण वर्गसंख्या किती? आता लक्षात घ्या, आपल्याकडे एवढ्या मोठ्या संख्या आहेत, <laughs> ह्या प्रकरणाचं नावच आहे संख्या सगळ्या, पण इथं अशी एक संख्या म्हणली आहे की जी संख्या ह्याच्यात सुद्धा नाही आणि ती संख्या म्हणजे वर्गसंख्या. मग आता प्रश्न आहे वर्गसंख्या कुणाला म्हणायचं? आणि त्याही दोन अंकीच वर्गसंख्या, एक अंकी किंवा दोन अंकी वर्गसंख्या म्हणजे कोणत्या तरी संख्येचा वर्ग. ह्या आहेत सगळ्या वर्गसंख्या. समजलं? कशाचा तरी वर्ग असणाऱ्या संख्या म्हणजे वर्गसंख्या. मग प्रश्नात काय म्हणलंय? 1, 6 व 9 हे अंक असणाऱ्या एकूण दोन अंकी वर्गसंख्या किती? मग बघा हे अंक आहे 1, त्याच्यानंतर इथं काही नाही, इथं नाही, 9 आहे बरोबर आहे, त्याच्यानंतर इथं एकक स्थानी 6 आहे, त्याच्यानंतर इथं नाही, त्याच्यानंतर इथं आहे, त्याच्यानंतर इथं 9 आहे, त्याच्यानंतर इथं नाही, इथं 1 आहे. मग आता एकूण 1 2 3 4 5 6, 6 म्हणल्यावर पर्याय 1 लिहितेत आणि चुकतेत <laughs> कारण याचं पर्याय 1 उत्तर नाही. ह्यामध्ये दशकस्थानी सुद्धा 6 आहे ना, म्हणून हा सुद्धा अंक धरायचा. म्हणून याचं अचूक उत्तर आहे 1 2 3 4 5 6 7. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? 3. समजलं? छान.
बघा, एका विद्यार्थ्यानं खूप छान प्रश्न मांडलाय. सर, ह्या इथं एक आहे म्हणजे इथं एक अजून एक, म्हणजे 7 आणि 1 8 झाले, म्हणजे पर्याय नंबर 4 येईल. नाही, आपल्याला प्रश्नात काय म्हणलंय? एक अंकी व दोन अंकी एकूण संख्या किती, अंक किती नाही विचारलं, बरोबर आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3. पहा बालमित्रांनो, पुढचा प्रश्न काय दिले? प्रश्न चौथा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळालेली पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? मूळ संख्यांचा गुणाकार म्हणले. मग आपल्याला दिले 56, 57, 54 आणि 55. मग मूळ संख्यांचा गुणाकार कोणता आहे? 56चा गुणाकार 7 8 56 येत आहे, पण 7 मूळ संख्या पण 8 मूळ संख्या नाही. 14 चौक 56 येते, मूळ संख्या नाहीत. 28 दोन्ही 56 येते, पण 2 मूळ संख्या आहे, 28 नाही. म्हणजे पर्याय नंबर हे 56 एक येणार नाही. दुसरं 57, 19 त्रिक, पण यामध्ये 19 आणि 3 ह्या मूळ संख्या आहेत का? 3 आहे, पण 19 आहे का? हा <laughs> 3 पण आहे, 19 पण आहे. पुढं म्हणून 57 येऊ शकतंय. पुढं 54चे 18 त्रिक एकूण 9 सख आणि 2 27, पण याच्यात एक मूळ संख्या एक नाही. आणि 55चे काय होईल? 11 गुणिले 5. मग आपल्याला प्रश्नात काय म्हणलंय? लहान मूळ संख्यांचा गुणाकार कोणता? लहान. मग आता लहान मूळ संख्याचा गुणाकार हे 57 मोठं व्हायले, 55 लहान आहे, 11 आणि 5. समजलं? म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर येईल 4. नेक्स्ट. पहा बालमित्रांनो, पुढचा पाचवा प्रश्न काय दिलाय? तर एक्स ही एक विषम संख्या आहे. आता विषम संख्या म्हणजेच काय रे? ज्याला दोन भाग जात नाही ती संख्या म्हणजे विषम संख्या. मग कोणती कोणती संख्या येईल? 23 असेल. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे एकक स्थानी अंक असले तर ती विषम संख्या. मग प्रश्नात म्हणलंय एक्स ही कोणती तरी एक विषम संख्या आहे आणि तिच्या लगतची पुढची विषम संख्या कोणती? ए मला सांगा, ही एक विषम संख्या तर तिच्या लगतची पुढची विषम संख्या त्या संख्येमध्ये 2 मिसळल्यावर येते. आता 3 विषम संख्या, त्याच्या पुढची विषम संख्या किती मिळवल्यावर आले? 3 मध्ये 2 मिसळलं तर 5, 5 विषम संख्या आली. 5 ही विषम संख्या, 5च्या पुढची विषम संख्या कोणती? मग 3 मध्ये ह्या 5 मध्ये किती मिसळले? म्हणजे ह्या एक्स मध्ये जर आपण 2 मिळवले तर पुढची विषम संख्या मिळती. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर. फार सोपा प्रश्न होता.
पहा बरं सहावा प्रश्न काय दिलाय? दोन विषम संख्यांच्या बेरजेस. हे दोन विषम संख्या आत्ताच बघितल्या. आता समजा ही एक विषम संख्या आहे, इकडे बघा रे, 7 आणि 7 ह्या दोन विषम संख्या आहेत. आणि काय म्हणलं, ह्या दोन विषम संख्याच्या बेरजेस, ह्या दोन विषम संख्याची बेरीज केली, मग बेरीज किती आली? 14. मग आता प्रश्न कळाला, दोन विषम संख्याच्या बेरजेस एका विषम संख्येने निशेष भाग जात असल्यास, आता या 14ला कोणत्या तरी विषम संख्येनं भाग घालायचा, पण कसा? निशेष भाग घालायचा. निशेष म्हणजे काय? बाकी शून्य यावी. मग तुम्ही म्हणताल 5 न घालू, पण 5 न भाग घातल्यावर बाकी काहीतरी उरती. मग अशा विषम संख्येनं घालायचा की बाकी शून्य यावी. मग आपण 7 न भाग घातला, 7 1 7, 7 2 14, बाकी शून्य आली. तर पुढं प्रश्न काय म्हणलाय? विषम संख्येने भाग घातल्यास निशेष भाग जात असल्यास येणारा भागाकार दर्शवणारी संख्या पुढीलपैकी कोणती? मग येणारा भागाकार किती आहे? 2. मग इथं 2 आहे का पर्यायात? नाही आहे. पण 2 जरी नसला तरी 2 ही समसंख्या आहे, म्हणून ही विषम आहे, ही विषम आहे, ही विषम आहे. उत्तर काय? पर्याय नंबर 4. समजलं? वाह. बघा सातवा प्रश्न काय दिलाय सातव्या प्रश्नात? 1 ते 9 या क्रमिक अंकांपैकी कोणतेही 6 अंक, बघा आता 1 ते 9 हे अंक आहेत, या क्रमिक अंकांपैकी कोणतेही 6 अंक प्रत्येकी एकदाच वापरून, आता ह्या 6 अंका प्रत्येकी एकदाच वापरायचं, वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी, तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या. मग आता मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची, मग 6 अंक वापरायचे. मग 9 8 7 6 5 4 हे घेतले अंक, पण 4 तर समसंख्या आहे म्हणून विषम संख्या घ्यायची, म्हणून 3 घेतली. ही झाली मोठ्यात मोठी 6 अंकी संख्या. आणि लहानात लहान काय म्हणलं रे, समसंख्या यांची बेरीज किती? मग लहानात लहान म्हणजे इथून सुरू घेतलं आणि लहानात लहान समसंख्या तयार केली तर यांची बेरीज म्हणलं किती सोपं आहे, 6 आणि 3 किती? 9. पर्यायात कुठं 9 आहे का एकक स्थानी? <laughs> पुढं करत बसायची गरजच नाही, तेच उत्तर येणार, म्हणून उत्तर पर्याय नंबर 2. तरी करून बघा बेरीज. बालमित्रांनो आठवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या स्थानाच्या अंकांची स्थानिक किंमत ही विषम संख्या असू शकते? मग आता कोणत्या स्थानच्या अंकाची किंमत विषम संख्या असेल? आता बघा ही संख्या आहे आणि ही एक संख्या आहे, तर आता ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये कोणत्या स्थानाची किंमत ही विषम संख्या असेल? एकक. आता एककला सम आहे म्हणून हे चुकलं, हे एकक म्हणजे एककवरून कळतंय की सम आहे का विषम, म्हणून एककवरून कळतंय, म्हणून उत्तर पर्याय नंबर नेक्स्ट. पुढचा प्रश्न हा बघा, नववा प्रश्न नीट बघा. काय म्हणलंय? 5 क्रमवार समसंख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती असेल? आता क्रमवार म्हणजेच काय रे? पहिलं झाले की दुसरं, तिसरं, चौथं, ही क्रमानं येणारी. पण क्रमानं येणारी कोणती संख्या? समसंख्या. मग 5 क्रमवार, 2 नंतर कोणती क्रमानं येणारी संख्या आहे समसंख्या? 4, नंतर 6, नंतर 8, नंतर 10. ह्या झाल्या 5 क्रमवार संख्या समसंख्या. मग ह्यांची बेरीज किती आली? 10, 20, 30 आली. आणि या 5 क्रमवार समसंख्यांची बेरीज ही कशी आहे पर्यायात बघा. नंबर 1, पहिल्या संख्येच्या 5 पट. ह्या पहिल्या संख्येच्या 5 पट म्हणजे 5 2 10 आहे का? नाही. दुसरं, दुसऱ्या संख्येची 5 पट, 4 पण 5 चौक 20 आहे का? नाही. तिसरं, तिसऱ्या संख्येची 5 पट, 6 पंचे 30, बरोबर आहे की रे? 30 आलंय आणि तिसऱ्या संख्येची 5 पट आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर. फार सोपा प्रश्न होता. प्रश्न 10वा, पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल? पहिला आहे 2 विषम संख्यांचा गुणाकार. हे बघा, 7 5 35 ही विषम संख्यांचा गुणाकार आहे. आणि प्रश्नात काय म्हणलंय? कोणती क्रिया केल्यावर येणारं उत्तर विषम संख्या असेल? अरे 35 तर विषम संख्या आला, इथं नाही आहे, इथं नाही, इथं नाही, म्हणून उत्तर याचं पर्याय नंबर. फार सोपा प्रश्न होता. बघा बालमित्रांनो, पुढचा प्रश्न काय म्हणले? 2 अंकी सर्वात मोठी मूळ संख्या. आता बघा, मूळ संख्या फार महत्त्वाचा भाग आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी ते पाठांतर करावाच लागते. मग 2 अंकी सगळ्यात मोठी मूळ संख्या कोणती? 97. आणि सर्वात लहान मूळ संख्या यांच्यातील फरक. मग 97 मधून 2 गेले, उरले किती? 95. म्हणून उत्तर पर्याय नंबर किती आलं? 2. हा पहा 12वा प्रश्न, पुढीलपैकी कोणती जोडी ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे? सापडलं पर्याय नंबर 1, उत्तर चुकलं. अति उत्साह, अति उत्साह ठेवला तू उत्तर चुकतेत. प्रश्न नीट वाचा. प्रश्नात काय म्हणलंय? पुढीलपैकी कोणती जोडी ही जोडमूळ संख्यांची जोडी नाही? मग आता 3 आणि 5 ही जोडमूळ संख्येची जोडी आहे, 11 आणि 13 ही जोडमूळ संख्येची जोडी आहे, 15 आणि 17 ही जोडमूळ संख्या नाही आहे. मूळ संख्या आहे का 15? 15 तर संयुक्त संख्या आहे, 17 आणि 19 मूळ संख्या आहे, ही जोडमूळ संख्येची जोडी आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती येईल? जी जोडमूळ संख्यांची जोडी नाही. असे कन्फ्यूज करणारे प्रश्न परीक्षेत येतात, लक्षात ठेवा.
पहा बरं बालमित्रांनो, पुढचा 13वा प्रश्न, सर्वात मोठी 3 अंकी समसंख्या. सगळ्यात मोठी संख्या कोणती रे? 999 ही सगळ्यात मोठी 3 अंकी संख्या. पण म्हणलंय समसंख्या, ही तर विषम आहे म्हणून समसंख्या झाली, एकक स्थानी 8 घेतलं, समसंख्या झाली. एवढं समजलं. पुढे म्हणलंय व सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या, सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या आत्ताच बघितलं 97, यांच्यात फरक 8 मधून 7 गेले, 1 उरलं. 1 कुठं आहे का म्हणजे डोळे झाकून हेच उत्तर, हे काढायची गरज नाही, तरी काढून बघा उत्तर तेच 901 म्हणजे पर्याय नंबर 2. पहा बालमित्रांनो, 14वा प्रश्न काय म्हणले, 1 10 ते 100 या संख्यांमध्ये येणाऱ्या मूळ संख्यांच्या एकक स्थानी पुढीलपैकी कोणते अंक नसतील? अरे फार सोपा प्रश्न आहे. पहिल्यांदा 1 ते 10 पर्यंत मूळ संख्या म्हणलंय का? नाही. 10 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या मग? ह्या 10 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आहेत ह्या. एवढं समजलं. मग आता मूळ संख्यांच्या एकक स्थानी इथं कुठंतरी 2 दिसायलाय का? नाही. पर्यायात हे म्हणजे याचं उत्तर डोळे झाकून पर्याय नंबर 3, कारण 5 हे कुठंतरी एकक स्थानी आहे का? नाही. 2 कुठंतरी एकक स्थानी 2 आहे का? नाही. 4 कुठंतरी एकक स्थानी आहे का? नाही. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3. पहा 15वा प्रश्न, 1 ते 100 संख्यांमध्ये किती संयुक्त संख्या आहेत? मग मला सांगा 1 ते 100 मध्ये मूळ संख्या किती आहेत? 25. मूळ संख्या 25 म्हणजे संयुक्त संख्या 75 असतील का? नाही, कारण 1 ही संख्या एकमेव अशी आहे की जी मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4, 74 संयुक्त संख्या आणि 25 मूळ संख्या. पहा 16वा प्रश्न, 0 5 6 7 हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 3 अंकी समसंख्या तयार होतील? अरे फार सोपं आहे. 5 पासूनच्या एवढ्या 4 संख्या तयार झाल्या, 6 पासूनच्या 2, 5 पासूनच्या जशा 4 झाल्या तसं 7 पासूनच्याही 4 होतील आणि 6 पासून 2, 4 आणि 4 8 आणि 2 10, 0 पासून तर सुरुवात होणारच नाही. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1. बालमित्रांनो, हा अभ्यास फार फार सोपा होता, पण सोपा कुणासाठी? जे पाठांतर करतंय, सराव करतंय त्यांच्यासाठी. म्हणून छानपैकी अभ्यास करा, पाठांतर करा, सराव करा. धन्यवाद.